गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. पहिला पाऊस झाला रे झाला. चिव काय बघते धमधम, चिवची मज्जा. चिव म्हणली मला पवाय शिकायचंय आणि झोपेतनं उठत अशी पळत कुठं चालली आहे कुठं? अगं हो खितनं तळ्यात पाणी दिसतं या येडी कुठनी कुठं तळ बघायला चालली. पहिला पाऊस काल कालचा व्हिडिओ तुम्ही माझा बघितला असला तर काल तीन वाजल्यापासून पाऊस येत होता आणि चक्क आमच्या तळ्यात पाणी आलं आणि आटाय पण लागलं. पहिल्यांदाच पाऊस आला आणि पहिल्यांदाच तळ्यात पाणी आलं. तर दिसलं का गडूळ आहे पाणी पण ही लाल ग हो को ही दिसलं ना? हा आता ही पाणी सगळं पण आठवून जाईन बरं का. आणि आता परत पाऊस आला की मग तळे भरून तुम्हाला मी पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवते. आणि काल खूपच खूपच पाऊस झाला. उठून आमच्या आंघोळ्याही झाल्या, चहा झाला आणि मी गुरांची सगळी झाडलोटी केली. चिखलाने खूप राडा झालता ना, त्यांना अजून उसण हिन ठेवायचा आहे. ए विहिरीत नाही पाणी आलं, ते चिवला नको पळू ग. ते विहिरीत पाणी आलंय का बघायसाठी, पोहायसाठी लय मिठी चाललेली असती. पण आता येईन पाणी. पहिल्या पावसात जर एवढं पाणी येत असलं तर आता तळं भरत असतं, आता काय अडचणच नाही. आणि हा कसं काय झाले मस्त तळं भरल्यावर तर असं गोल फिरलं ना लय भारी वाटतं. आणि आता लगेच झेंडू लावणार आम्ही, एक आठ दहा दिवसांनी झेंडू लावला ना मग झेंडूची फुलं बिलन वगैरे नादच खोळ. ए तिकडे नको जाऊ, आलंय ना, आले आले. तुम्हाला मी पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवते. काम राहिले. <laughs> आत्या म्हणल्या तू लय बाब तू बाहेरचाच राडा काढ, पावसाने राडा झालाय, मी टाकते भाकरी. म्हणलं बरं आहे स्वयंपाक करता त्या, तुम्हाला दाखवते. आणि आमची हिर तर व वरणच वाहते, बारकी मोटर हिरीत आहे, मोटर हिरीत आहे आणि सगळं हेच झालेलं आहे. थांबा तुम्हाला दाखवतो. <laughs> यो हो का इथलं तर इथलं तर इथलं तर सारंच वाहून गेलं हो का. काळी माती भरलेली सगळी वाहून गेली. हा का वगळच पडली. आता कसं ग इथं आपलं
<laughs> माती टाकायची.
आमची हिर तिथं आहे ना हो का, ते दिसतंय खांब आणि खांबापाशी ते ही सगळं भरलंय, वरणच व्हायला लागली आणि हे पाणी.
विहीर गच भरली वाटत.
हा का पण आटत असतं पाणी, हे पाणी काय राहणार नाही. पहिल्या पाऊस आहे ना, आणि पाऊस दोन चार महिने झाले पाऊस नसल्यामुळे, जे गेल्या वर्षी पाऊसच नव्हता जास्त करून, त्यामुळे आता हे पाणी सगळं आटून जाणार आहे.
मम्मी विहीर भरली की.
हो काय ती हिर भरली, ती हिर नाही आता आटत, पण आता मोटरवर काढावं लागेल जाऊन. आणि का घरी जी पाणी येतं ना आमचं, ही नळ्या दिसतात त्या, त्यामुळे ए चला. आणि हो का हे आमची कुत्री अशी हिंडते ती बोंबलत नसती बिना आकलीची.
असे झाड. आता नजारा वेगळाच, पावसाळ्यात नजारा वेगळाच. दोन चार महिने लुक बदलतो घराचा आणि सहा महिने एकदम मस्त लुक येतो. असा नजारा वाटतोय. तर कसा वाटला व्हिडिओ सगळ्यांनी सांगा. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आज मी खूप खूप खुश आहे. पहिला पाऊस झाला, पाऊस झाला म्हणले की काम सुचतात. ए चला लगेच नाही पोहायला, चांगलं पाणी निवाळ आल्याशिवाय. आता ते पाणी खराब आहे. गुरांना मला ऊस टाकायचा म्हणले असत्यानं शेणन हे काढलं कुठं ब गेली काय घेऊन. आता त्यांना खायला टाकते की आता रात्रभर पावसात त्यांना खायला नाही काय नाही. हा का हिर आमची दिसली वाहती का नाही, निम्मी पडली का बुजली का काय झाले काय नाही. त्यात आहेत मोटर आमच्या. काय वाटलं नव्हतं की एवढा पाऊस येईन चक्क म्हणून, म्हणजे स्वप्नात पण नव्हतं वाटलं, पण आला. असू द्या तर सगळ्यांना बाय, गुड मॉर्निंग. आणि कुठं कुठं पाऊस झाला काल हिरबळ ती पण सांगा. आणि कसं असतं पाऊस झाल्यावर ते आनंद वेगळा असतो नसल्यावर, कारण का ज्याला पाण्याची खूप गरज आहे, ज्याला हे हे ती पावसाची वाट बघतं. त्याच्यामुळं <laughs> आम्ही पण पावसाचीच वाट बघत होतो. पावसाळा सुरू झाला आणि पहिलाच पाऊस असा जोरदार आलेला आहे. पण सगळा हे सारवून ही काढलेलं ही झालेलं सगळं वाहून गेलं, काहीच नाही राहिलं.
काय वाहून गेलं?
चुलीला जा चाललाय तिकडं, चूल काय पेटा नाही आता.
भरली भरली गच हिर भरली. आता पाणीच किती बी वापरा,
इर पाणीच किती वापरा नाही, मोटरवर काढा आता म्हणा की.
मोटर बी वर काढा आणि पाणी नीट वापरा.
आणि आता चुलं काय पेटा नाही हो काय लावले हे करायला. तर असं बाय सगळ्यांना. बोला की.